एकटं ना सगळ्यांनी करायचं आहे ना.
हे काल आंबे आम्ही जमून आणले होते आणि आज आम्ही हे आंबे 2 दिवस किंवा 1 दिवस ठेवायचे, म्हणजे ते चांगले मुरतात, कारण झाडावर पडलेला आंबा जरा कच्चा असतो. आणि आज याचा रस काढणार आहोत, तर त्याच्यासाठी पहिल्यांदा हे पाण्यात ठेवलेत, स्वच्छ धुवून घेणार आहे आणि मग इकडे सोलून रस काढायचं काम चालू आहे आणि खायचं काम पण चालू आहे. मे महिन्यातला हा प्रोग्राम असतो, सकाळी लवकर उठून सगळी कामं आटपायची आणि आंबे सोलत बसायचं. aambavadi आणि आंब्याची साठं घालण्यासाठी आई पिकलेले आंबे सोलून घेते. मस्त आंबट गोड लागतात आणि आंबे सालीसहित खायचे, कारण ते झाडावर पिकलेले असतात. अडीतले आंबे वेगळे लागतात आणि हे एकदम ताजे फ्रेश सालीसहित खायचे, खूप भारी लागते चव. आईचं आज हे एक वाढीव काम असल्यामुळे मी तिची सगळी घरातली कामं मी करण्यात मदत केली.
खायला
<clears throat> सकाळी नाश्ता नाही मिळत, आंबे खा. आंबा सोलाय.
सोललंयस तर नाही मी बघ मी खात जाते. तिला दे.
भाताचा पेंढा टाकून यात आंबे पिकायला ठेवलेत. काय हे?
आंब्याची पेटी
<laughs>
मी गावाला मुंबईला पाठवायची आहे.
आंब्याची अडी,
पेंड्यातले आंबे.
फणसाचे कापे गरे.
तिकडे उभे. खायला बाहेरच लागणार.
आईचे बऱ्यापैकी आंबे सगळे सोलून साफ करून झाले आहेत. झाडावरच तयार होऊन पिकून पडलेले हे आंबे आहेत, त्याच्यामुळे याची चव ही आंबट गोड अशी असते. त्यामुळे याच्या पोळ्या किंवा साठं ही खूप छान चवीची होतात. हापूस आंबा बाहेरून किती छान पिवळा धम्मक असला तरी तो आतमध्ये चांगला असेलच याची काही गॅरंटी देता येत नाही. त्यामुळे तो कापूनच खाल्लेला जास्त चांगला, त्याच्या आतमध्ये किडी असण्याची शक्यता असते. त्यामुळे हे आंबे असे कट करून त्याच्या स्लाइस काढून घेऊन मग त्या मिक्सरला लावून आम्ही त्याचा रस काढतो. हे एवढ्या आंब्याची चांगल्या मस्त फोडी काढून घेतल्या जातात. ह्या मिक्सरला लावायच्या आणि त्याचा ज्यूस करायचा आणि पुढे काय करायचं ते बघूया. थोडासा ज्यूस बनवते मस्त.
आंबे स्वच्छ सगळे सोलून घेतलेत, कारण एखाद्या आंब्यात कीड असण्याची शक्यता असते, त्यामुळे ते नीट बघून घ्यावे लागतात. घरच्या सगळ्यांसाठी मी आता mango ज्यूस करते आणि त्याच्यानंतरच बाकीच्या या फोडी मिक्सरला लावून त्याचा ज्यूस करून घेणार आहे.
नाही लागत आहे मिक्सर.
लागतोय, थांब.
मुंग्या येतील हा तिथं ठेवलंस तर.
सगळी mango ज्यूस.
छान बनवलं, मस्त बनवलं.
कसं झालंय विराट?
बोट तोंड झालं.
खाऊन बघ.
चांगला आहे, एक नंबर. मस्त छान झालाय.
फ्रीजरमध्ये ठेवून द्या आपापली नावं टाकून.
कशाला?
नेक्स्ट टाइम खा.
कबड ते खराब होईल.
आंब्याच्या सगळ्या फोडी मिक्सरला लावून त्याचा रस करून घेतलाय आणि त्यामध्ये थोडी साखर घालून गरम करून हा रस घेतलाय.
आणि असं बोटाने ते लावायचं कधी कधी हाताला वाटलं मग ते उकटणार साठ.
आता या ताटांना थोडंसं खोबरेल तेल चोळून याच्यावर रस ओतायचा.
थांब, मला आधी बघू दे किती लागते एका ताटाला. नाही, एक टाकून जास्त जाड होणार.
हा बस.
तू करतेस तर.
अगदी पातळ नाही घालू.
नाही नाही, बस झालं.
पातळ.
बरोबर आहे. ते एकदम पातळ आहेत ना, ते चिकटतात, निघत नाही.
1.5 चमचा घे बस, लय जाड नको.
तू खोबरेल तेल घालते?
हा.
मध्ये जाळ काहीतरी राहिलंय, राहू दे.
ते सुकेल.
ती ताटं आणायची आहेत, ती पण आणायला ना.
हा. म्हणजे ताटं पुरणार नाही.
दोन तीन वर्ष यावर्षी ताटं झाली.
खरंच काय
आंब्याचा दोरा तो.
2-3 वर्ष ताट नाही घेत, यावर्षी झालं.
सगळ्या ताटांमध्ये हा रस ओतून मी सेट करून ठेवला आहे. तो हा उरलेला रस आहे तो मी परातीमध्ये आंबावडीसाठी ओतणार आहे. आणि हा खूप जाड घालायचा आहे, म्हणजे aambavadi आपल्याला माहिती आहे किती जाड असते, तेवढा तो जाड घालायचा आहे. आणि साधारण 4 ऊन दिल्यानंतर ती पोळी आपण उलटी करतो. बाहेर अजून कडक ऊन पडलं नाही आहे, तर इथे आईने सेटिंग करून ठेवली आहे. हा पत्रा ठेवला आहे आणि या पत्र्यावर आम्ही आणून साठं जी घातली ताटामध्ये ती ताटं आणून इथे घालणार आहोत. आता मस्त कडक ऊन पडलंय इथे दिसतंय या फुलांवरती. तर आम्ही आता ही ताटं बाहेर नेऊन ठेवतोय. साठ उन्हात सुकायला ठेवतोय. विराट तिकडे इकडे इकडे बघूया.
ते जाड झालं होती तुझ्या.
विराटचं ज्यूस बरोबर आहे. तोंड बघू, सावलीत जा. ओ! <laughs> हे बघ.
इकडे बघ, ह्याच्याकडे बघ.
एक कडकडीत ऊन दिलं की साधारण दुसऱ्या दिवशी ही साठ पलटी आपण मारू शकतो. हे आधीची आहेत गोल गोल, आणि ही आता केलेली उन्हात घालतो. इथे ठेवू.
नको, वड्या ठेवायच्या तिथे, मग परत रिकामी होईल.
आणि साधारण 3-4 ऊन दिल्यावर ही साठ तयार होतात.
ही आधीची हे बघ, आता कुस्करलं, खाऊन टाका.
एवढी साठ झालीत आज. आता उरलाय रस, त्याच्या आपण वड्या करूया. हे मी आंबावडीसाठी घालून ठेवलंय परातीमध्ये रस, पण हा आजचा आहे. तर आईने याच्या आधी जे करून ठेवलंय ते 4 दिवस सुकलंय आणि त्याच्या मी आज तुम्हाला वड्या करून दाखवणार आहे. 4 दिवसापूर्वी केलेलं ते हे सुकल्यानंतर असं दिसतं. <laughs> आई हे छान झालंय साठ, हे मधलं.
ये कापायला ये, कापायला ये.
गोड लागतं ना, चांगलं लागतं.
चल
हॅलो. काय हरकत नाही.
वड्या पाडते आता मी याच्या.
हा, आता पुरं दिसत.
ते आई खुसखुशीत झालंय ना, तसं झालं पाहिजे वडीचं.
पण ती तापते नंतर खुसखुशीत होते.
कुरकुरीत झाले ते बसून.
ते सुकलंय ते. ते कसं काय काय साखर जास्त झाले ना, ते ते खुसखुशीत होतं.
ह्याच्या आंबा पोळी होते.
आंबावड्या किंवा साठं करताना त्याच्यामध्ये साखर घातली की ती खूप छान खुसखुशीत होतात, असं आई सांगत होती आता. झाल्या, आता आपण एक काढून बघूया मधली.
आई ती काळी होतीस ना तीच घे.
थांब, कशाला दुसरी काढूया ना.
ही जाड झाली आहे.
मस्त
त्या ताटलीत काढ.
मस्त दाखव.
ही जाड झाली.
आंब्याच्या वड्या
याच्या बाजूलाच चालले.
ह्या बघ, ह्या छान झाल्यात ना.
छान झालं.
आता या सुकवायच्यात अजून,
त्याचे एवढे तरी जाड पाहिजे, एवढे तरी जाड पाहिजे.
एवढ्या एवढ्या असतात एवढ्या आणि
काढच्या बाहेर.
सेपरेट काढू
पातळ ह्या जाड साखरेच्या आहेत.
नाही, त्या तिकडे घालायचे आहेत त्या ह्याच्यावरती.
5 रुपयाला 5 सुकर झाले.
वाव, असं मी काढू आई?
ते दुसरं हे फेकून टाक.
नको,
कशाला?
तेल लावायला नको, ह्याच्यात घालू दे ना.
हात खराब आहे.
नाही, ते घासायला पाहिजे त्या.
अय, मी ह्यांनीच काढतो.
का
तर त्याच्यातच काय बरोबर नाही ना,
तेल लावून नाही होणार?
ते टाकीत टाक सगळ्या.
घासून टाकणार.
प्लेटमध्ये राहणार नाही, जरा मोठं काहीतरी आण. मस्त निघतायत.
तशीच परत घेऊन जा आणि त्या पिशवीवरती घाल
<laughs> चौकोन झाला एक.
कशात घालणार आहेस आता? पिशवीवर?
ना.
पी.
त्या पिशवी नाही, पिशवीवर चांगले सुकतात. आपण हावतच ना, आता पोरं कोण आहे तिथं उन्हात?
ती रिकामी कुठं आहे?
हाय मध्ये जागा हाय हो, त्याच्यात राहील.
कशात ठेवणार आहेस? अशाच पिशवीत?
ताटं घातलीत ना तशी.
ओय, अरे बघ.
सावकाश सावकाश सावकाश
<laughs>
हा शब्द दोन आले एकत्र. आ,
विराट, त्यातली कोपऱ्यातली एक खाऊन बघ.
कशाला?
आंबा ज्यूस खाल्ला
त्रिकोणी झालंय त्याच्यातलं.
ते आता गरम आहे,
सावकाश सावकाश.
ओय
अरे बाबा हो, सावकाश काढ.
गरम. विराट ते तुटतील ना.
तेल
रस ओतण्यापूर्वी आपण थोडंसं तेल लावलं होतं, त्याच्यामुळे या कट केल्यानंतर मस्त पटापट निघतायत. आणि बघितलं असेल तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. तुम्ही सुद्धा अशा पोळ्या करून बघा, तुम्ही सुद्धा अशा वड्या करून बघा, खूप मस्त होतात. आणि या अजून पूर्ण झाल्या नाही आहेत, अजून त्या ओल्या आहेत, त्याच्यामुळे आत्ता मी त्याला पुन्हा उन्हामध्ये ठेवणार आहे. म्हणजे 2-3 कडक उन्हं देणार आहे, मग त्या खूप सुंदर सुकतात.
दोन परात आहेत का वाटतं?
बघतो.
भरपूर आहे रस.
ते सगळ्या त्या ह्याच्यावर भरून टाक, आधी मध्ये जागा आहे.
तुम्हाला यामध्ये काही साठं ही डार्क रंगाची दिसत आहेत, तर तो रस जर जास्त गरम केला, जास्त उकळला तर ती साठं जरा डार्क रंगाची होतात आणि थोडा कमी उकळला तर ती फ्रेश दिसतात.
भरणार जवळ जवळ नाही.
विराट उन्हात का टोपी घालणार ना बाळा, ऊन लागतं.
असतंच नाही ना आजूबाजूला तिखट त्याच्यामुळे ते जास्त निघत नाही पटकन, उठतच नाही.
आमरस तर टेस्टी आहे, पण मिशी बघा सगळ्यात.
तर तुम्ही पण असं ट्राय करून बघा.
चल या.
जर तुमची साठं किंवा पोळ्या ह्या चामट होत असतील, म्हणजे चिवट होतात, त्या खाताना ओढल्या जातात किंवा दातात अडकतात, तर ते होत नाही. खूप अशी खुसखुशीत तोंडात घातल्यावर असं पटकन तुटते. ही एक ट्रिक आहे खुसखुशीत होण्यासाठी, तर ती वापरून बघा. तुमच्या पोळ्या कशा होतात तेही कमेंट करून मला सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. बाय.